हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ पोस्ट करते. मला माहिती आहे सगळेजण वाट बघत असताल, सगळेजण विचारतात की तुम्ही व्हिडिओ का पोस्ट करत नाही. इथून ते गावापर्यंत सगळेजण विचारतात, जे जे बघतायत व्हिडिओ, माझ्या माहेरचे म्हणा, इकडचे तिकडचे, सासरचे, नातेवाईकातले म्हणा, सगळेजण असं त्यांचं वाटतंय की अरे शीतल कुठे गेली, क-, का व्हिडिओ नाही काढत आहे, माझ्या मैत्रिणी म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, सगळेजण. कारण इन्स्टावरती पण व्हिडिओ नाही आहे, यूट्यूबवरती पण नाही आहे, आणि, अं, इन्स्टावर यूट्यूबवर नाही म्हणल्यावर फेसबुकवर पण नाही आहे. कारण, अ, पूर्ण महिनाभर मी, अ, एखादा, एखाद दुसरा व्हिडिओ टाकला असेल, नाही तर नाहीच. तर, अ, का कशामुळे हे तुम्हाला कारण कळेलच. <laughs> खूप, अ, मला छान वाटतंय आणि, अ, एक्सायटेड वाटत होतं मला अगोदर, कारण, अ, अ, असं वाटलं होतं की काहीतरी नवीन घेऊन जाऊया तुमच्यासोबत, तुमच्या, तुम्हाला शेअर करूया. पण, अ, थोडासा माझा हिड-, हिरमोड झालाच, पण तरी पण म्हणूया चला आता नव्याने सुरुवात करूया आपण. तर, अ, <laughs> तुम्ही बघू शकता थोडासा माझ्या चेंज झालेला दिसतोय. मी घातलेले समीक्षाचे कपडे. <laughs> हा समीक्षाचा टॉप आहे, समीक्षाचा ड्रेस आहे हा पूर्ण.
तुला आम्हाला नको देऊ परत.
दीदी दाखव, पूर्ण दाखव.
तुला नको देऊ, तुला आम्हाला नको देऊ परत.
हा ठीक आहे, मा-, ती बोलती तुलाच ठेव आता, मला देऊ नको परत. आणि ही पॅन्ट पण समीक्षाचीच घातलेली आहे मी.
चल, चल.
<laughs> हा तर कसं वाटतंय बघा, हा माझा हा एकंदरीत असा लुक आहे, आहे हा. पहिल्यांदाच समीक्षाचे मी कपडे घातले आणि, अ, समीक्षाचे कपडे मी पहिल्यांदा म्हणजे अगोदर वजन होतं त्याच्यामुळं मग मला घालताच नव्हते, किती, अ, इच्छा होती तरी पण जसं आपण दिसतो ना तसं असं राहायला लागतो. आणि आता थोडंसं मी, अ, हे करायला लागलेली आहे, व्यायाम वगैरे करते, तर त्याच्यामुळे थोडंसं वजन कमी झालंय, त्याच्यामुळं मला थोडासा माझा कॉन्फिडन्स वाढलाय. आणि त्याच्यामुळं आता मला असं वाटतं की मी घालू शकते, हे घालू शकते, ते घालू शकते, आणि ते कपडे बसतात पण आणि चांगले दिसतायत पण. तर तुम्ही बघू शकता. दी-, समीक्षा असं पकड ग इथं. हा हे बघा, तुम्ही बघू शकता. खाली घे थोडंसं, कसं वाटतंय? <laughs> कसं वाटतंय हा माझा ड्रेस? खाली घे थोडा, खाली घे, खाली. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? तर हा आहे माझा न्यू लुक. रुपालीला तुम्ही कमेंट वगैरे केले असतील की अरे ताई कुठं गेल्यात किंवा, अ, ही कुठं गेली आहे, शीतल कुठं गेली, तर आहे मी आहे. आणि आता व्हिडिओ मी पोस्ट करत राहील. तर हे माझं तुम्हाला लुक मला दाखवायचं होतं नवीन. तर, अ, वजन मी कमी करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही पण तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण मला एवढं व-, वय पण नव्हतं आणि वजन माझं भरपूर, त्याच्यामुळे मग, अ, खूप दुखणं पण येत होतं, काय काय दुखणे असायचे, त्याच्यामुळं मग मी हा निर्णय घेतला की आता चला आपण आपले वजन कमी करणं गरजेचंच आहे. तर आता चला, आता मी चाललेली आहे मार्केटला आणि रुपालीला मी सांगितलं मी येते तिकडून, आणि रुपालीला पण मी हे केलेलं. आता तिची बघूया रिॲक्शन आपण, माझ्या अशा ड्रेसवरती असं मी दिसते तर त्याच्यावरती तिची रिॲक्शन काय आहे ती बघूया आपण. तर चला, भाजी आणायला जायचंय मला आणि तिला मी तिकडून, कारण आता आईन ते गेल्यापासून आम्ही दोघी जणी भाजी आणतो कधी कधी. तर आता म्हटलं की चला जाऊया, भाजी वगैरे घेऊन येऊया आणि तिला पण हे करूया, <laughs> दाखवूया. थोडंसं चेंज केलंय, स्वतः म्हणलं स्वतःमध्ये थोडासा म्हटलं बदल करावा आणि नंतर बाकीचे होतच मग बदल, बरोबर की नाही. तर अगोदर मी स्वतःमध्ये बदल करते, मग बाकीचं पुढं बदल होईल. पहिला आपल्यापासून सुरुवात करूया, नंतर दुसऱ्यांना सांगा, बरोबर का नाही. तर चला समीक्षा, येते मी, हा लगेच येते. Okay bye. थांबले इथं बाहेर येऊन, त्याच्या बाहेर येऊन थांबले. रुपालीची वाट बघत बसली, आता कधी येते ती काय माहिती. आम्ही दोघी येते, रोड क्रॉस करते म्हटलं आता बघूया आता तिची रिॲक्शन मला बघायची, कारण मी तिला फोटो पाठवलेला, पण दुसऱ्या ह्याच्यावरचा होता, दुसरा टॉप घातला होता, त्याच्यामुळे तिला फोटो पाठवलेला. तर दुस असं केलं होतं तिने. तर आता बघा समोरासमोर बघितल्यानंतर तिची काय रिॲक्शन ते बघायचं मला, त्यासाठी मी थांबले कॅमेरा घेऊन, कारण पहिल्यांदाच रिॲक्शन तिची मी हे. ए बघा रुपाली आली.
क्या बात आहे.
कसं वाटतंय
छान दिसतंय, छान वाटतंय, येतोय.
प्रिशा, कसं वाटतंय प्रिशा, कसं आहे? छान आहे. अय्यो हा बघ ना, चांगलं वाटतं बे.
नुसती मज्जा बघ, छान आहे. हा, छान वाटते, भारी. कधी नव्हती घालत देत.
दुसरा घातलेला मी तिचा, तिला घालायचा होता तो
हा हा, नाही छान आलाय, बरोबर बसलाय.
आलाय ना पाठीमागून वगैरे.
हे हा बरोबर. अहो, आपल्यापेक्षा किती का जाड बायका.
हा
हा, आता एक बाई पाहिजे ना.
शॉपिंग म्हणजे झाली सगळं घेऊन, भाजी वगैरे सगळं घेऊन झाले. आता इथे काहीतरी घ्यायचं राहिलं हिचं. प्रिशा इकडे ये. हा मी तर घेतलं ना, जेम्स घेतले ना, जेम्स घेतले का? कधी घेणार मग, कधी घेशील? थांब मम्मा आणते, थांब. मम्माला बोल जेम्स दे. तर घरी पाणी वगैरे आलं असेल, आता जायचंय लवकर पाणी घेऊन. इथं काय चाललंय मला माहिती. अंधार पडला, सव्वा सात वाजले, लवकर लवकर जायचंय.
कुठे टाकले? तू इकडे दिलते त्यांना दिलते का? दिले होते का?
पाठीमागं कुत्रं लागलं आणि असं पडायचं असतं का? त्या टेलरने समोर
माझ्या
हाय का?
पळायला येड्यावानी गावावर द्यावं लागले बघ की. आणि आणि वर म्हणते तुझ्यामुळे पडली तू वर.
तशी चालते का ही?
हा
तशी चालते.
आणि कुठं लागले का?
एक रुपया माझ्याकडे.
लागले की त्याच्यात.
टाकली असते नाही मम्मी बॅगेत, बॅगेत टाकले असते.
हा, माझ्याकडे एक रुपया आहे. चला, श्रीशाने पैसे हरवून बसली.
आहे का मोकळे का?
चाललो आता हर्षेच्या. हे बोलले तुला उशीरच होऊन यायला.
दोघी चालल्यात म्हणल्यावर उशीर येणार होणारच आपला.
दोघी चालले. बाकी सगळं घेतलं माझ्याला, नाही तर
आणि हा घेतलं की पैसेच मी बघते हिचं पैसे त्या ह्याच्यासोबत पैसे फिरले का काय काय माहिती.
कशा सोबत त्याच्यासोबत
नाही, नंतर केलं ना तिने, नंतर ही केलं ना फेकल्यावर.
नाही, तिने माझ्या बॅगेत दिले असतील टाकून.
होय ग, कसं दिसतंय माझं लुक?
छान वाटतंय जरा.
नको बाई मला.
हे पण नाही खायचं तर काय, एवढं पण चॉकलेट नाही खायचं, एवढं पण जेम्स आहे, एकच जेम्स आहे.
ए नाही बाई, काहीच नाही खायचं. तीळ पण नाही खायचा, एक ते तिळगुळ असतो तो सुद्धा.
आपलं खाऊन पिऊन चालले बघ.
<laughs> तर चला आता जातो आम्ही, उशीर झालाय मला. हा बाय बाय.
चल
कधी आता?
चल, येईल उद्या मग.
हा उद्या ये लवकर. ओ गो बाई, काय झालं?
बाय बाय कर मम्माला,
बाय. इकडून कर, इकडून, इथून कर. ओके, इथून इथून कर, इथून इथून कर. बाय.
बाय बाय कर ना.
नाही करत आहे. बाय. चला जाऊ का मग?
चल जाऊ का? हा उद्या लवकर आव.
बाय बाय. लवकर ये लवकर. आवरण आवरण म्हणते आणि येत नाही. तू माझ्या बरोबर येते घरी? चल मग
बाय, मी चालले.
चला.
मॉलमध्ये जाणार दीदी ना.
दीदीना मी मॉल मध्ये जाणार आहे म्हणलं की लगेच हा चल मग, चल चल आपण बाय. वय कुठं मम्माकडे बरं जाते का माझ्या बरं? माझ्या बरं तुझ्या बरं येते म्हणती.
अरे मॉलमध्ये.
आपण उद्या जाऊ, उद्या ये मम्मा बरं. हा बाय, जा मम्माकडे जा. बाय, लवकर ये मग.